सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरणाची पाणीपातळी संथ गतीने वाढत असून सोमवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सहा वाजता तीस ते सेहेचाळीस टक्के झाली आहे. दौंड येथील विसर्ग कायम असून पाच हजार पाचशे चार क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. दररोज एक टक्क्याने पाणीपातळी वाढत असून बुधवारी सकाळी तीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के पाणीपातळी होती. उजनी धरणात सध्या ऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला असून सतरा पूर्णांक आठ टी एम सी उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. गेल्या अठरा मे पासून उजनी धरणाची पाणीपातळी सातत्यानं वाढत असून सध्या उजनी धरणातून सोडण्यात येत असलेले पाणी बंद आहे. यावर्षी देखील उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाची चांगली सुरुवात झाली असून एक जून रोजी पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षी उजनी पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसाने चार जूनपासून पाणीपातळी स्थिर राहिली होती, तर नऊ जूनपासून पाणीपातळी वाढण्यास सुरुवात झाली आहे. गतवर्षी सहा जून दोन हजार चोवीस रोजी एकतीस पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी पाणीसाठा शिल्लक होता, तर धरणाची पाणीपातळी वजा एकोणसाठ पूर्णांक शहाण्णव टक्क्यांपर्यंत खाली आली होती.